मी सांगतोय तुला.
हा बारका करदा.
हा बघ बघ, हा बघ, हा बघ, आता बघा किटली बघा.
सो गाईज, भेटलं मागाशी तर लय भेटलं, म्हणून पुन्हा आता आपण तिथेच लागलो. लय भेटलं लय.
बघू शकता बाटली भरली.
नाही तर
नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर दुपारच्या वाजले 2 आणि आम्ही चाललो इकडे मासे पकडण्यासाठी नदीवर. तर मी ती गल घेऊन येतोय आणि रोहित आहे मागे. बाटल्या लावायला चाललो आम्ही. आणि बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते.
हा
ये
काय
<laughs>
ये हा ये. ते फुटले ती.
माशांना बरणी स्वतः काढणार होता मग काय झाला?
फुटले.
हा दे ना, आता दे गर्दी बघ.
ते गेल्यावर हात आला माहिती आहे तुझा गलांगा.
हा कशाला
तू गल का नाही आणलास?
ह्या ना आणलं नाही
त्या रोशनचेच असेल बघ, जा
हो जा.
जाणार
कुठं आहे?
बाहेर असेल बघ.
मग मी हा टाकीन.
कुठला मला पाहिजे ना मला.
तू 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 टाक.
मग ते
चले
चल मासे पकडाय चल. सूप घेऊन कुठं ते मग ते ऐ
चल
रस्त्यान धावत चल खाली, चल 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 खाली.
चल
<laughs> रिवर्स बघायला लागला. ए ए ए ए
चल. मग काय फायदा नाही नाही, असं चालत ये.
दाखव काय काय घेतलं तर दाखव.
थांब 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 थांब.
काय बॉटले, फरसान आणि पिशवी, तीन गोष्टी.
पिशवी. हा चला त्याला येईल तुम्ही.
बाबूने चालत अरे मासा
पावसाचं वातावरण, ऊन वगैरे काय पडला नाही आणि पाऊस थांबला आहे थोडा. तर आम्ही इकडे आलो नदीवर मासे पकडण्यासाठी. अजून बाटल्या वगैरे घेतल्या नाही आम्ही, तिकडे गल घेऊन आलो आहे. <laughs>
तू कसे झाले आणि उशीर आला आणि मारता अजून इथं. ए रोया, चल ना.
चले.
अरे ह्याला ते लोक यायला शिकायला.
जा ते उशीर आलाय. काय तो काय येऊन?
मी काय माझ्याकडे नाहीत काढू, तुझे कोणाकडे आहेत? रोहित तुझ्याकडे आहेत?
दे. माझ्याकडे नाही.
काय?
काढू.
अरे मी काढू घरात ठेवलं.
हे ठेवलं असतंच ना मग, सांगितलं असता हो परत.
पाठवली असती. आणायला पाठवली असती.
यो आलो मी, इथं आलो मी.
मी त्या दगडीवर बसतो.
पब्लिक आहे पकडवाले. पण डबा दे.
झालं का तुमचं?
मला डबा दे इथं. तू डबा दे इथं.
ए आदेश,
त्या माश्या ना आम्हाला नको. आम्हाला नको.
मस्त पैकी ती बघ, ती बघ.
मग टाकलीच कशाला एवढी चांगली मस्त?
ती नको आपल्याला हे पाहिजे.
प्लास्टिक पागला असतो मासे.
वय ते घाल.
मोबाईल का आणला मी?
कुणी आणला ना?
बघ आता. काय पोरानं.
चल
करतोयस काय?
इकडे इकडे इकडे, इथे ये, इथे बाहेर ये.
काढू दा.
चालू आहे व्हिडिओ.
हा चालू आहे ना,
दूर जरा मग.
मी पडलो तरी चालेल, मोबाईल नको रे.
नाही.
चप्पल तिकडे ठेवले.
नाही आहे. ए दे ला ह्याला.
तू पडला तर चालेल, मोबाईल जपव. तुला लागला तरी चालेल.
ला.
मला काढू
धर, लाव कसा पण.
मला येतो काय काढायला?
तू मानेचं पोर कसा आहे तो?
सुमेधा इकडे.
याला काय झालाय?
काय नाही झाला.
याला काय झाला? तेव्हा उड्या टाकत होता तेव्हा.
लाव ना.
तलीत उड्या टाकली हो.
कसं लावतोस बघू ना आम्ही पण.
आमचा जीव खराब झाला माझा करून.
हो.
तरी तू पण टाकला. वा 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 वा. लाकडं उडून गेला बघ लग्नात. हा, अजून पण पाकपाक करतो.
कोण?
बघत ते आपटलेला तो आपटला तो.
आता जेव्हा जेव्हा व्हिडिओ बघतो ना ती.
बाटल्या कशा प्रकारे लावल्या जातात त्या तुम्हाला दाखवतो आपल्या व्हिडिओच्या मार्फत, आणि त्याच्या कसे मासे पकडले जातात तेही तुम्हाला दाखवतो.
काल काल असतात.
मी सांगतोय तुला.
हा बारका काढदा.
मला कडू लागतात बाबा.
हा बघ ए, हा बघ, ए, हा बघ. आता बघा पितली, बघा पितली.
सो गाईज, गाईज, हा बारका गडदा आहे. मोठा गडदा आता आम्ही आणला नाही.
मैं गरीब हो.
जय हिंद, जय भारत. आता दाखव करते ती.
काल गुळामाने तुम्हाला म्हणता ये ये, तो ना आला नाही तो.
तिथं नको, तिथं घ्यायला पाहिजे.
मी कुठं होतो बघितलास ना?
4 वाजता बोलवलं आला. हा.
मी कुठं होता?
तुला काय सांगितलं 4 वाजता ये म्हणून?
आपला श्रावण आहे, मासे ह्यांच्यासाठी, ह्यांचं मासे आहेत.
आम्हाला काय माशाचा काय पडलाच नाही.
वंदीच्या वंदीवा सांगितलं आणि तू जाऊन दे वय गाडी घेऊन.
कुठं
कुठं?
गावतलंच
हे
कुठं लावतोयस हे?
उडवता तरी येत नाही.
चल
तर तिथे तिथे
फोटो काढा.
फोटो काढू.
व्हिडिओ.
दगडी कुठे आहेत? हे आहेत.
करून आमचं इमचं काढायला फोटो.
मग काय झालं, दिसलीस तू काय होतं?
हा, उन्हाला जगारे लावलेले कातकरणीसारखे.
काय नाही.
मित्रांनो, ही आहे शिंगटी, हिला आहे शार,
अरे हे नको करू, बुचकं लावू नको.
टाकते इथं.
हिला आहे शार्स.
मग टाक.
पण पिशवी कुठं आहे?
ती बघ तिकडं.
कुठं आहे अजून? काय आणला तो?
पन्नास ते पिशवी आहे का? दगडे दे ना. खालचे दगडे काढायचे म्हणजे जरा
आबा बघ,
एक बस.
बस होईल ना, बाजूला ठेव ठेव.
तो तो दे, तो तो तो.
बारका
हा
अब्दुल लय टाक, खाऊ लय टाक.
हा काय
हे परत वर कर.
हा हा
पेढी एकला कोणते पाणी पाहिजे? आता मासा गावता आपल्याला. आता गाणे गदगदलाय, ढवललाय.
वाहतुकीतनं काढतोय त्याला, त्याच्या उडवशील.
हे दे. ए ए दगड दे, हे दे.
नैतिक परत
लाव ना तुला काय लावायचं समजतो?
धर ना थोडासा एकदा धर एकदा.
काडू लावायला काय आहे का? काडू हे आहे शाकाहारीवाल्यासाठी काय आहे?
हे हे हे
अरे ह्या पाणी ढवलव ना शाप.
दगड गुलगुलीत आहे, गुलगुलीत.
हा पितलीचा मासा दाखव. धरून ठेव.
आमच्या नदीत सर्वात मोठा मासा आहे.
नाही दिसत.
धर.
तर डोला बिला बाहेर आला सगळा. पण मी आहे म्हणून मासा भेटतायत.
कुठे गेला ए मेरा?
इकडं आहे.
आपला खाली होती हात पडला माझा.
बघू शकता, बाटली भरली.
नाही, इथं नको. गो पिकलेच पिकले. मोठे छोटे आबाद त्या.
मग ए ए तू
मला पिकले बोलतात.
कुठले?
हा, मला पिकले. बघा, पिशवी दे ना.
माझ्याकडे नाही.
पण आता भेटला.
बघू आले तिथले.
पिशवी कुठं आहे?
बेल्ट.
हे तिथे मोबाईल आहे, मोबाईलवर टाकशील.
तुम्ही काढ एक फोटो बघून दे माझा कसा येतो तो बघून दे. काढ काढ.
ए ए, गेली.
ए तुम्ही काढ फोटो काढ.
ये.
थांब थांब,
तू फोटो काढ. तुम्ही तिथं उभी राहा गं. तुम्ही खाली पाण्यात उभी राहा. हो, इथं उभी राहा, बघूया.
इकडे दाखव.
मध्ये एक पोस्ट टाक, फोटो टाक.
आपण नदीवर आलाव ना.
हा,
हातात नाही.
काय त्याला गावती, त्याला अनुभव आहे काय मासं धरायचा? तो मासे धरील.
हा.
या पोर.
दाखव.
एक दिवस काम करून नाही ना, 12 दिवस घरी दाखवतो.
तिथं लावू, तिथं लावू.
काय काम
वरती नेतोस ना?
हे पोर करतात का नाही करत
तिथं वर आहे, इथं मासच दिसत नाही. इथं लावू झाली.
तर ह्याच्यात लाव आतमध्ये.
करून बोलू नाही. मग त्याला फटाकडे म्हणतात, फटाकडे. काम नाही, एकदा दुकानात फक्त काहीतरी जायचं म्हणजे एकदा दुकानात
बाटलीने मासे कसे पकडायचे ते आदू दाखवतोय आपल्याला.
मग मासं नाही अजून लागले.
असं
मासे बाटल्या वगैरे कशा लावायच्या त्या.
आणि काय करेल माहितीये, पाणी भरपूर ये.
काय नाही, दगड फक्त टेकून ठेवायचं. हे एक लावायचं इथं दिसायला बॉटल आहे की नाही.
काम सांगशील काय करायला, अरे त्यालाच काय आणि एक दिवस सांगितलं का?
नाही तर समजायचं मासं गेलं, बॉटल पण गेली. भेटलं मगाशी तर लय भेटलं, म्हणून पुन्हा आता आपण तिथेच लागलो. लय भेटलं लय.
नेशील तेव्हा नेशील बोललास तेवढा बस झाला.
आपलं मार्केट आपण तयार करायचं.
बॉटल दगडाखाली चेपून ठेवायची. फक्त हा दोरा सेफ्टीसाठी लावायचा, वाहायला नको म्हणून.
नाही, आणि सिम्पली पाऊस येतोय.
येऊ दे.
परत नाही धुळ्यात कुठे जाता होता? हा, कुठे दलाना नाही? मी पैसे नाही आणलं. सांगितलं नाही दलाल. कपडे धुवायचे दोघे म्हणजे.
भेटलेत काय?
मग विषय आहे.
माझं पण धुवायचं होतं पण मला कपडे थंडीपासून
ठीक आहे.
हे तीन भेटलेत.
करायला लागले.
हे कर्ज पण आहे तुझा बाबा, तू काय आहेस ठीक आहे.
बसतात वाटतं मोठी तंबाखू त्याला उगवत नाही मला. म्हणता मी आता दलाल म्हटला. कोण म्हटलं हे गेली नाही काय? अरे पोरांनो, जवळ जवळ काय?
विषय काय सांभाळून धरायचा. ही बघ दगडा तिथं
हा ब हा ब.
आपल्या कोकण प्रेमीचा या ना आपल्या शुभ हातान
अरे गिळाले मधू आलाय. शे, तीनच आहेत.
बस झाली, चल.
जागा असेल मासा आम्ही पलवतो.
हे घे, घे, ठेवतात तिथे ठेवता.
एवढ्या पिसल्या जवळ लागणार.
एक पण नाही.
आता या नदीवरची झालेत काय या नदीवरची मासे पकडून झालेत. आता खाली जातोय, आता खालच्या नदीवर जातोय इकडे.
संपवली, सर्व संपवली मासे.
बघितली नाही ती. म्हणा आता.
बाग बाग.
काय रे? तली तली
तली टाकतोय.
पण उतरून.
पितली बघ कसली जाडी आहे ती.
मोठं
एवढे मासे पकडलेत आम्ही आता.
चल चल ना. माझ्याकडे बापून कोणी कधी पण उडी टाकेल. आता बोला, आता सर्व पिकलं तिथलं एक.
ह्या बघ, इथं बघ किती आहेत.
मग इथून जायला काय एवढी माझ्या बहुतेक तेव्हा गेलेली माझे खाली शाप खालती कातल दिसते रे.
इथंच असू दे.
तेव्हा तिथं पण टाकू शकतो त्या दगडाच्या. इथून एवढी इथून कुठे जाणार आहे थांबा आता.
असू दे इथंच. बाजूला आहेत मासं. ओके.
शिरतच नाही पण तो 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 पलवतोय.
हे बघा, या रोहितला कुर्ली लागली. कुठं आहे?
हाक मारतोय काय कोण? हे रिका रिका बाय.
सुमेरा नेल त्याच्या घरात.
तर माझा विषय काय, आपण आलो बॉटल लावायला, गल आणला वा.
हो, मला काय काम आहे.
गल ठीक आहे, पण बॉटल आहे ना.
आणि आत्ताच आम्ही मासे पकडून आता घरी जातोय. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटून जातील. तर मग आपण भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.